पोलीस स्टेशनमधल्या या ओसाड पडलेल्या गाड्या बघून तुमच्या मनातही हा विचार आला असेलच की या गाड्या आपण एकदम चीप रेटमध्ये खरेदी करू शकतो का? पण या प्रश्नाचं उत्तर जरी हो असलं तरी या गाड्या स्वस्तात मिळून सुद्धा त्या तुमच्या काहीही कामाच्या नसतील. ते कसं, हे सर्व डाऊट्स व्हिडिओच्या शेवटपर्यंत आपोआप क्लिअर होतील. पहिल्यांदा समजून घेऊयात की या गाड्या इथे पोहोचतात कशा. मित्रांनो, तुम्हाला असं वाटणं साहजिकच आहे की या गाड्यांवर पोलीस केस चालू असेल आणि भारतात एकदा झालेली केस कोर्टामध्ये वर्षानुवर्ष चालूच राहते आणि म्हणूनच या गाड्या इथे पडून असतील. पण मित्रांनो, हे खूप थोडंसं सत्य आहे, कारण खूप कमी गाड्या या कारणामुळे पोलीस स्टेशनमध्ये पडून असतात. तर इथल्या बऱ्याचशा गाड्यांमागे मुख्य कारण असतं इन्शुरन्स. म्हणजे जर तुमची गाडी चोरीला गेली आणि तिची पोलीस केस करून तुम्ही इन्शुरन्स कंपनीकडून तिचा क्लेम करून घेतला, म्हणजेच नुकसान भरपाई करून घेतली, तर तशा केसमध्ये ती गाडी पुन्हा पोलिसांना सापडल्यावर सुद्धा ती तुम्हाला परत मिळत नाही, ती तशीच तिथे पडून राहते. तर बरेच वेळा गाड्यांवर फाईन पडलेले असतात आणि या फाईनची किंमत कधी कधी इतकी जास्त होते की गाडीच्या किमतीपेक्षाही वाढते आणि अशा वेळीही पोलिसांना या गाड्या सापडल्यावर मालक त्या गाड्या सोडवून नेत नाहीत आणि त्या तशाच पोलीस स्टेशनमध्ये पडून राहतात. तर या गाड्यांचं पुढे होतं काय? मित्रांनो, जर तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन या गाड्यांमधली एक गाडी सिलेक्ट केली आणि सांगितलं की मला ही गाडी हवी आहे, तर तसं नियमानुसार अजिबात शक्य नाही. तर यासाठी एक टेंडर काढलं जातं, जिथे सिंगल सिंगल गाडी नाही तर बल्कमध्ये या गाड्यांचा लिलाव केला जातो. या लिलावामध्ये अशा सगळ्या गाड्यांना बाहेर काढलं जातं ज्यांना 10-15 वर्ष होऊन गेले आहेत, त्यांच्यावरचे केस संपलेले आहेत आणि तरीही त्यांचे मालक त्यांना घेऊन गेले नाहीत. इथे एक एक सिंगल गाडी विकली जात नाही, तर 50-50, 100-100 गाड्यांचा लॉट असतो आणि या लॉटमधल्या सगळ्या गाड्यांवर एकत्रितपणेच बोली लागते. म्हणूनच सामान्य माणूस या लिलावापासून दूर असतात. हे लिलाव शक्यतो ऑफलाईन पद्धतीने होतात, पण आता बऱ्याच राज्यांमध्ये हे लिलाव ऑनलाईन पद्धतीनेही केले जातात, ज्याची माहिती ज्या त्या राज्यांच्या वेबसाईटवर काही दिवस आधी प्रकाशित केली जाते. पण मित्रांनो, एक गोष्ट इथं समजून घ्या की या गाड्यांना तसे पण 10-15 वर्ष होऊन गेलेले असतात, म्हणजे त्यांची RC book तर व्हॅलिड असणे शक्य नाही, म्हणजेच या गाड्या एक्सपायर्ड झालेल्या असतात. मग कुणीही सामान्य व्यक्ती अशी गाडी का खरेदी करेल जिची मुदत संपलेली आहे आणि ती रोडवर घेऊन गेल्यावर तिचं डायरेक्ट चालान कट होईल? आणि म्हणूनच मित्रांनो, मी व्हिडिओच्या स्टार्टिंगला तुम्हाला सांगितलं होतं की जरी तुम्हाला या गाड्या एकदम उत्तम कंडिशनमध्ये आणि योग्य किमतीत भेटल्या तरी 90% चान्स आहे की या गाड्या तुमच्या काहीही उपयोगाच्या नसतील. मग आता असा प्रश्न निर्माण होतो की या गाड्या पुढे कोण विकत घेतं? तर याचं उत्तर एकदम सिंपल आहे. या गाड्या असे लोक खरेदी करतात ज्यांचा स्क्रॅपिंगचा बिझनेस आहे, म्हणजे या गाड्या पुढे स्क्रॅपिंगसाठी वापरता येतील. तसेच असे लोक ज्यांचा ऑटोमोबाईल पार्टचा बिझनेस आहे, म्हणजे या गाड्यांचे एक एक पार्ट सुट्टे करून ते सेपरेटली विकता येतात. आशा करतो मित्रांनो, या व्हिडिओमधून तुमचे बऱ्यापैकी डाऊट्स क्लिअर झाले असतील आणि झाले असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.